चव्वेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अवकाश शोध अंतराळाचा या संदर्भातील लेखाचे वाचन आपल्या विद्यालयात केले जात आहे. मी आज त्यातील एक लेख वाचत आहे. हा लेख अच्युत गोडबोले यांनी लिहिलेला आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी हा लेख ऐकावा अशी नम्र विनंती. पृथ्वीपासून लाखो कोट्यावधी मैल दूरवर असलेल्या ग्रहापर्यंत जाऊन पोहोचणं, स्वतःचे पाय तेथे रोवून खाणकाम करणं, तेथील नमुने गोळा करून पृथ्वीवर परतणं हे सगळं प्रचंड खर्चिक आहे. हे जरी खरं असलं तरी ग्रहावरील धातूची उत्सुकता संपणार नाही आणि त्याबद्दलचा अभ्यास थांबणार नाही. त्यातूनच स्पेस मायनिंगच्या दिशेने आपली पावलं नक्कीच वेगवान पडतील अशी आशा करूया. असं झाल्यास स्पेस मायनिंग उद्योजक आणि गुंतवणूकदार खोऱ्यानं पैसा ओढतील यात शंका नाही. खाणकाम क्षेत्रात सद्यस्थितीत जवळपास एक लाख सत्तर हजार कोटी डॉलरची उलाढाल होत आहे. पण ही खनिजं मिळवण्यासाठी भू भूगर्भामध्ये खोलवर जावं लागतं. तेथे असलेला साठाही मर्यादित आहे, पण त्यातल्या अनेक खनिजांचा मोठी मागणी आहे. लवकरच ही खनिजं मिळवण्यासाठी दुसरा पर्याय शोधावा लागेल याची तज्ज्ञांना कल्पना आहे. त्यांना हा पर्याय लघुग्रह आणि अश्नी यांच्या रूपात सापडला असून तेथे जाऊन खाणकाम कसे करता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सध्या इलेक्ट्रिक मोटरची मागणी वाढत चालली आहे. त्याला लागणाऱ्या बॅटरीमध्ये कोबाल्ट नावाचा धातू अतिशय महत्त्वाची भूमिका निभावतो. इलेक्ट्रिक मोटरची मागणी जसजशी वाढेल तसतशी कोबाल्टची मागणी वाढेल. सन दोन हजार पन्नास पर्यंत कोबाल्टच्या मागणीत सहा पट वाढ झालेली असेल आणि वार्षिक मागणीत कोट्यावधी टनापर्यंत पोहोचेल असं तज्ज्ञांचं मत आहे. निकेलचंही तसंच. सोलार पॅनेलचं निकेलचा वापर केला जातो. निकेलचा वापर मागणी पुढच्या काळात चार पट वाढेल असेही तज्ज्ञांचं मत आहे. अशी असंख्य खनिजं पृथ्वीच्या भूगर्भात दडली आहेत. मायनिंग इन स्पेसची कल्पना. साधारण चारशे कोटी वर्षापूर्वी सूर्यमालेत अनेक ग्रहांची निर्मिती झाली आणि सूर्याभोवती एक चार मंडळ मिळून सौरमंडळ निर्माण झालं. त्यातला एका मंडळात आपली पृथ्वी येते, तर एक मंडळ लघुग्रहांचं आहे. गुरु आणि मंगळ यांच्यामध्ये असलेल्या लघुग्रहांच्या या मुख्य मंडळात हजारो लाखो लहान मोठे लघुग्रह फिरत असतात. या मंडळात ॲस्ट्रॉइड बेल्ट असं म्हणतात. काही वेळा हे ग्रह आपल्या मंडळातून बाहेर पडतात आणि पृथ्वीच्या कक्षेच्या अगदी जवळ जातात.
त्यालाच त्यासाठी टेलिस्कोपिक स्पेकर या तंत्रज्ञानाची मदतही घेतली जाते. यातून या लघुग्रहावर आपल्याला आवश्यक वाटणाऱ्या खनिजांचा मुबलक साठा आहे आणि मुख्य म्हणजे या खनिजांना या ग्रहांच्या पोटात खोलवर दडलेला नाही हे लक्षात आलं. ही खनिज मिळवण्यासाठी मायनिंग इन स्पेसची किंवा ॲस्ट्रॉइड मायनिंगची कल्पना पुढे आलेली आहे. लघुग्रहांचा अभ्यास. एखाद्या ग्रहाची स्पेसकोपी मदतीने तपासणी करण्याचा आणि खनिजाचा साठा असलेले ग्रह शोधण्याच्या उद्देशाने National Aeronautics and Space Administration and Asteroid Mission नावाची मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला. दोन हजार बावीसमध्ये नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सी या दोन संस्थांनी मिळून जवळपास पंचवीस हजार लघु लघुग्रह शोधून काढले. दोन हजार वीस मध्ये पृथ्वीच्या जवळ असलेल्या सुमारे तीन हजार लघुग्रह सापडले होते. अर्थात त्यातले खाणकाम करण्यायोग्य किती आहेत हे बघायला हवं. पण इतक्या लांब जाऊन खर्च करून पृथ्वीवर सापडलेली खनिजच परत पृथ्वीवर आणण्यापेक्षा पृथ्वीवर मुबलक प्रमाणात न सापडणारी किंवा दुर्मिळ असलेली खनिज आणावीत हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणजे इन सेतू रिसॉर्ट युट्रॉलेशन, म्हणजे खनिजे जेथे सापडली आहेत त्यांचा उपयोग त्याच ठिकाणी अवकाशात करणे आणि त्या वस्तूंसाठी ती खनिज वापरणे अशा पद्धतीचा दुसरा पर्याय आहे. पाण्यापासून इंधन निर्मिती. अनेक ग्रहावर पाण्याचा साठा असल्याचं लक्षात आलं आहे, पण ते खडकाच्या आत दडलेलं आहे. हे पाणी खाणकाम करून काढलं जाऊ शकतं. पिण्यासाठी पाणी आणि श्वासोच्छवास करण्यासाठी त्या पाण्याचा ऑक्सिजन असा पाण्याचा दुहेरी उपयोग तर होऊ शकेल, पण ग्रहावर होणाऱ्या उत्सर्जनापासून वाचवण्यासाठी पाण्याचा उपयोग होऊ शकेल. पाण्यावर प्रक्रिया करून रॉकेल रॉकेटसाठी इंधन तयार होऊ शकेल. याशिवाय अवकाश संशोधनाच्या मोहिमेचा खर्च कमी होण्यासाठी मदत होईल. आज आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाला पाणी पुरवठा सुमारे दोनशे कोटी डॉलर खर्च येतो. तेच पाणी जर अवकाशात मिळवता आलं तर खर्च आटोक्यात येईल. हेलियमच्या तीन साठा मुबलक उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग इंधनाचा इंधनात करता येईल. उद्या पृथ्वी ते चंद्र इतका अंतर कापण्यासाठी अवकाशयान इंधन भरलं जाईल. यासाठी पेट्रोल पंप असतात, तसे चंद्रावर हायड्रोजन पंप असतील. अवकाशयान तेथे परत भरून घेतील आणि आपल्या मोहिमेच्या दिशेने निघून जातील. या पर्यायामुळे तीन फायदे होतील. एक तर पृथ्वीवरून कमी इंधन भरण्यासाठी पृथ्वीच्या इंधनाचा साठा आटोक्यात राहील. दुसरा फायदा म्हणजे इंधनाचा खर्च आणि ओघानं मोहिमेचा खर्च आटोक्यात येईल. तिसरा फायदा म्हणजे अवकाश मोहीम अवकाशात दूरपर्यंत राबवता येईल. लघुग्रहावरील खनिजांचा शोध. एक, लघुग्रहावरून लघुग्रहावरून हा खनिजा काढणं सोपं काम नाही. त्यासाठी ॲस्ट्रॉइड बेल्टमधल्या ग्रहापर्यंत पोहोचून त्यावरती उतरावं लागतं. सद्यस्थितीत ते अतिशय अवघड काम आहे. आपल्याला अजून यातल्या अनेक ग्रहांची विशेष माहिती नाही. शिवाय पृथ्वीपासून कोट्यावधी मैल दूर अंतरावर या ग्रहापर्यंत पोहोचणं स्वतःचेच पण पाय तेथे रो रोवणं हे सगळं खूप अवघड आहे. मग काय करायचं? पहिला पर्याय म्हणजे गोल्ड माइंड किंवा लघुग्रहाच्या जवळ काही येतील त्याची वाट बघणं. गोल्ड माइन असलेला हा ग्रह कोट्यावधी वर्षातून एकदाच पृथ्वीच्या जवळ येत असतात. असाच एक ग्रह दोन हजार पंधराच्या जुलै महिन्यात जवळ आला होता. तीन हजार फूट लांब असलेल्या या ग्रहावर तब्बल नऊशे कोटी टन प्लॅटिनियमचा खजिना होता. तोपर्यंत स्पेस मायनिंगच्या दिशेनं विशेष प्रगती झाली नव्हती, त्यामुळे ही संधी आपल्या हातातून निसटून गेली. सन दोन हजार बारा मध्ये अमेरिकेतल्या काही उद्योजकांनी मिळून प्लॅटेरेरियम रिसॉर्ट्स नावाची एक कंपनी स्थापन केली. या कंपनीत सिलिकॉन व्हॅलीमधल्या अनेक दिग्गजांनी रस दाखवला. खनिज असलेल्या लघुग्रहाचा शोध घेणं, त्याबद्दल संशोधन करणं आणि पुढे तिथे जाऊन खाणकाम करणं ही मोहीम मोहिमेची उद्दिष्ट आहेत. दोन हजार सोळा मध्ये काढलं. तो ग्रह जवळ आला की त्यावर खाणकाम केलं जाईल. निदान त्याचा प्रयत्न त्याचा प्रयत्न तरी केला जाईल. अर्थात त्याला दोन हजार एकशे पस्तीस साल उजाडेल. या ग्रहा ग्रहाचं मूल्य सहासष्ट पॉईंट नऊ कोटी डॉलर्स इतकं मानलं जात आहे. दोन, दुसरा प्रकार म्हणजे लघुग्रहावर जाणं. लघुग्रहावर जाणं, त्यातल्या त्यात पृथ्वीजवळचे ग्रह शोधून त्यावरती साहित्य आणि कामगार पाठवून मग लघुग्रहावर जाणं हे सतत फिरत राहतं आणि जहाजाच्या ॲकर करत या यंत्राचा ॲकर करणं किंवा रोबोच्या मदतीने खाणकाम करणं असं काहीतरी करावं लागेल. खाणकामासाठी लागणाऱ्या यंत्रांना तसेच त्यासाठी वापरली जाणारी ऊर्जा आपल्याला सूर्यापासून मिळवता येऊ शकते. या यंत्रणेची सहज देवाणघेवाण करता यावी त्यासाठी यांचं वजन कमी असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन. तिसरा पर्याय म्हणजे ऑप्टिकल डिलिंग. सूर्य आणि लघुग्रह यांच्यामधला एक भला मोठा आरसा ठेवला जाईल. सूर्यकिरण या लघुग्रहाच्या पृष्ठभागावर पडली की लघुग्रहाचा पृष्ठभागाचा एक एक थर आपोआप वितळायला लागेल आणि त्यातील खनिज आपल्याला सहजरित्या बाहेर काढता येतील.
चार. चौथा पर्याय म्हणजे बायोमिंग. सूक्ष्मजीवानुसार काही जीवाणू खनिज खाऊन त्याचं विघटन करतात. या प्रक्रियेत त्यांच्याकडून खनिज विभागली जातात. आज जगभरात वीस टक्के तांब आणि पाच टक्के सोनं हे बायोमिंगच्या मदतीने मिळवलं जातं. धन्यवाद.
वाढदिवस कोणाचा आहे का? झालं ना? भानू.